नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
State bank चौक रिक्षा स्टॉपकडून ख्वाजा गरीब नवाज छट्टी शरीफ निमित्त गुलाब शरबत वाटप. अहमदनगर प्रतिनिधी झहीर सय्यद. प्रेम, मानवता व गंगाजमुनी तहजीबचा संदेश. अहमदनगर शहरातील स्टेट बँक चौक रिक्षा स्टॉप, आलमगीर व भिंगार येथील रिक्षाचालक व मालकांच्या वतीने सालाबाद प्रमाणे यंदाही हिंद के सुलतान हजरत ख्वाजा गरीब नवाज मोईनुद्दीन चिश्ती यांच्या छट्टी शरीफ निमित्त गुलाब शरबत वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रेम, मानवता, समानता, बंधुता व सौहार्दाचा संदेश देण्यात आला. रिक्षा स्टॉप फ्रेंड सर्कलच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सरफराज शेख, सय्यद आसिफ जहागीरदार, जाफर शेख उर्फ गुड्डूभाई, शाहरुख शेख, शाहरुख पठाण, सलीम पठाण भाईजान, ज्येष्ठ रिक्षाचालक बेनी डेव्हिड अंकल, साहिल पठाण, अक्षय भाऊ, प्रमोद भाऊ, नितीन ढवळे, नासिर शेख, शाहिद शेख, कुद्दूस शेख, जावेद शाह, पप्पूभाई बागवान तसेच बुऱ्हानगर, कवडगाव, शाहपूर, बाराबाभळी, मेहेखरी शहरातील रिक्षा स्टॉप फ्रेंड सर्कल स्टाफ यांच्यासह आदी रिक्षाचालक व मालक भव्य संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ रिक्षाचालक बेनी अंकल म्हणाले की, आमचा रिक्षा स्टॉप आपल्या पॅसेंजरसाठी केवळ वाहतुकीचे साधन नसून सेवा, विश्वास आणि आपुलकीचे केंद्र आहे. समाजात प्रेम, एकता व मानवतेचा संदेश देणे हीच ख्वाजा गरीब नवाज यांची खरी शिकवण असून तीच आम्ही या अशा उपक्रमांतून पुढे नेत आहोत. ख्वाजा गरीब नवाज यांच्या शिकवणीनुसार सर्व धर्म समभाव, सेवा आणि माणुसकीचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. छट्टी शरीफच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात मोठी गर्दी जमली होती. येथे सर्व धर्मांचे नागरिक एकत्र येऊन गंगा जमुनी तहजीबचे सुंदर दर्शन घडवताना दिसून आले. अशा सामाजिक उपक्रमांमुळे समाजात एकता, बंधुता व शांततेची भावना अधिक बळकट होते, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. रिक्षाचालकांनी केवळ वाहतूक सेवा न देता सामाजिक जबाबदारीही जपली, याबद्दल नागरिकांकडून त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. Alamgir news live twenty four.